उन्हाळ्यात थंडावा देणारे दहा पदार्थ व त्याचे फायदे मी तुम्हाला आज सांगणार आहे. एक म्हणजे कलिंगड, त्याच्यात ब्याण्णव टक्के पाणी असते, शरीराला थंड ठेवतं आणि हायड्रेशन टाळण्यास मदत करतं. दुसरं म्हणजे काकडी, थंड आणि थंड आणि हलकी असते, पचनक्रिया चांगली सुधारते, पाण्याची कमतरता भरून काढते. तिसरं म्हणजे दही, शरीराला थंड आणि पचनासाठी चांगले असते, त्यापासून आपण लस्सी, ताक बनवून पिऊ शकतो. चौथे नारळ पाणी, शरीराला हायड्रेट ठेवण्याचं काम करतं. पाचवं लिंबू पाणी, थकवा कमी करून ताजेतवानं ठेवते. सहावे संत्री, मोसंबी, याच्यात सी विटॅमिन भरपूर प्रमाणात असतं, शरीराला थंडावा देतं आणि रोगप्रतिकारशक्ती पण वाढवते. सातवे पुदिना, त्याच्यात थंड गुणधर्म असतात, तोंडाला ताजेपणा आणि शरीराला थंडावा मिळवून देतं. आठवे गोड ताक, मसाला ताक, उष्णता शरीरातील उष्णता कमी करून पचनासाठी उपयोगी असते. नववे बेल सरबत, शरीराला थंड करतो, पचनक्रिया चांगली सुधारतो आणि उष्णतेचा त्रास कमी करतो. दहावे गुलकंद, गुलकंद अतिशय थंड असतो, तर तोंडाचे छाले व उष्णता दूर करतो. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल, अजून माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.